पुकारलेलं आहे, मान्यवरांना निमंत्रित केलंय, तेवढ्या लोकांनी बसायचे, बाकीच्या कार्यकर्त्यांनी शिस्तीने बाहेर खाली जायचे, गर्दी करू नका. यानंतर धाराशिव जिल्ह्याचे माजी खासदार, शिवसेनेचे जिल्हा संपर्क प्रमुख आदरणीय रवींद्रजी गायकवाड सरांचं स्वागत शिवसेनेचे जिल्हा
असलेले उमरगा लोहाऱ्याचे आमदार ज्ञानराजजी चौगुले, या जिल्ह्याचे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख.
जय भवानी. या ठिकाणी प्रवेशाचा कार्यक्रम संपला असं जाहीर करू. ज्यावेळेस पदाधिकाऱ्यांनी कार्यकर्ते
अर्चनाताईंना बोलून घेतलं, त्यांचा पक्षप्रवेश झाला. त्यावेळेस आपले आमदार साहेब आपल्या पक्षाच्या वतीनं ज्ञानराज चौगुले साहेब त्या ठिकाणी होते, ते झालं आणि त्याच्यानंतर आज हा प्रवास आपला सुरू झाला. आणि ह्या मधल्या कालखंडात जोपर्यंत आपला मेळावा होत नाही, आपली प्रचाराची दिशा ठरत नाही, तोपर्यंत काळू बाळूंनी वेगळा प्रचार सुरू केला. काय सुरू केला? आता साहेब नाराज झाले, आता ते आमच्या बरोबर आहे, आता तुम्ही बघा आम्ही काय करतो. अरे बाबा, आता परत मला बोलायला भाग पाडताय तुम्ही सगळे. असलं खोटं करून, खोटं नाटक करून पहिलं रवी सरांचं तिकीट कट झालं की तुमच्या डोळ्यात पाणी आणण्यानं तुमच्या हेराड्यानं. ठीक आहे, त्याला कारणीभूत 60% मी असेल, 40% उद्धव ठाकरे होते, ही वस्तुस्थिती आहे, बरोबर आहे. कालच्या वेळेस सुद्धा तुम्ही भाऊंना विचारा, मुख्यमंत्री साहेबांना, सेनेला तिकीट द्यायचं असेल, सावंताच्या घरात नसेल मान्य आहे, कुणालाही द्या, धनुष्यबाणाला द्या, सरांना द्या, कुणालाही द्या, साधा शिवसैनिक द्या, निवडून आणायची जबाबदारी तानाजी सावंत, कुणालाही झाला तो विषय मागं पडला. आणि मग ह्या काळूबाळूला, राक्षसी वृत्तीला, ज्याला फक्त नरकासुर ढाळण्याचीच सवय आहे, आलं का लक्षात? मग त्यांनी कावेबाज सुरूपणा केला, ह्या शाखा प्रमुखाला फोन कर, त्या तालुका प्रमुखाला फोन कर आणि सांगायचं की नाही साहेब आता आमच्या बाजूलाच आहे, साहेब आता बघा आम्हाला आपण सगळे तुम्हाला आदेश येईल, आपल्या बाजूनेच काम करायचं आहे. आणि म्हणून आज माझ्या तमाम शिवसैनिकांच्या माध्यमातून मी विचारू शकतो, हे माझ्यापेक्षा मार्गदर्शक सिनियर मंडळी आज व्यासपीठावर आहेत. आमदाराचं काम काय, खासदाराचं काम काय, ग्रामपंचायतीच्या सरपंचाचं काम काय, तालुका पंचायतचा सभापती त्याचं काम काय, जिल्हा परिषदचा अध्यक्ष, उपाध्यक्ष, सभापती यांचं काम काय, हे घटनेत तरतूद केलेलं आहे. कोणी काय करायचं आहे. या ठिकाणी खासदार देशाच्या मुख्य खास दारात तो प्रवेश करतो, संपूर्ण देशाच्या प्रश्नावरती बोलायचा त्याला अधिकार प्राप्त होतो. मला वाटतं केंद्रामध्ये सगळ्यात छोटी योजना बघितलं तर 100 कोटीच्या खाली कुठलीही नसते. 100 कोटी त्याला वरचा लिमिटच नाही. 5,000 कोटी, 10,000 कोटी, 50,000 कोटी, 1 लाख कोटी त्याला लिमिट नाही. हे आमदाराचे कामं ठरलेले आहेत आपल्या मतदारसंघ. असं नाही की तो माझ्या ह्या मतदारसंघातला आहे म्हणून विधानसभेत तो ह्याच मतदारसंघावरती प्रश्न विचारू शकतो. राज्याच्या कुठल्याही कानाकोपऱ्यात चांद्यापासून बांधापर्यंत काय झालं तर त्या आमदाराला आपला आवाज सभागृहात उठवण्याचा अधिकार आहे, त्याला कोणीही रोखू शकत नाही. ही वस्तुस्थिती. आणि मग गेल्या 8 दिवसातलं 10 दिवसातलं मी भाषणं ऐकली काळूबाळूंची समोर, आणि मला दुसरी नौटंकी तुम्हाला आठवत असेल 2019ला सुद्धा विधानसभेच्या वेळेस हे आमचा अजित काहीतरी पोरखेळ केला, त्याने कुठेतरी धक्काबुक्की केली, लगेच मारलं मारलं, चाकू हल्ला झाला आमदारावरती, चाकू हल्ला झाला, लगेच बँडेज अमुक तमुक, लगेच मीडिया, लगेच बातम्या. आपला मीडिया तर बसलेलाच आहे. शिवलं तर मला काय पण मागचं माहित नाही, आमच्या अजितनं काहीतरी करायला गेला, ती घोळ झाला. आता परत तसंच फॉर्म करायला गेलं की मुंबईचा एसीतलं बसलेलं ते इथं आलं आणि घोळ कोणाला आली? 42 डिग्रीमध्ये फिरणाऱ्या आमदाराला घोळ आली. आलं का दिवस बिवस गेले का काय? चक्कर कशाला आली? चक्कर याचं काय कारण आहे? आम्ही 60-60 वर्षाचे, 42-45 डिग्रीमध्ये आजही माझ्या हातात बेडगं द्या, फावडं द्या, खोरं द्या, मी काम करून दाखवतो. उसात ताकद आहे माझी, मला नाही चक्कर येणार, मी पाणी बी मागणार नाही. असं हिंमत ये माझ्याबरोबर शेतात काम करायला, धर माझ्याबरोबर नांदो, आहे का तुझी हिंमत?
नुसता फॉर्म भरायला आला, ह्याला चक्कर आली, झाली मध्ये. माजी खासदार काळूतला बाळू लगेच बघायला गेला हॉस्पिटलमध्ये, बरे आहे का रे तब्येत तुझी? लगेच मीडिया, लगेच बातमी. अरे त्याच्या हे काय पद्धत आहे? म्हणजे ड्रामा करायची पद्धत. पण आता तमाम धाराशिव जिल्ह्यातला मतदार ह्या काळूबाळूच्या ड्रामागिरीला फसणार नाही. ही वस्तुस्थिती आहे. पाणीचं बघायला गेलो, त्या ठिकाणी मी वस्तुस्थिती सांगितली. दादा चुकीचं काय? मी काय म्हणालो, माझ्या शब्दाचा विपर्यास केला की काळू असेल बाळू असेल ह्यांचा शिवसेनेचा संबंध काय? साधा प्रश्न आहे सर, मार्गदर्शन करा, तुम्ही मार्गदर्शक आहात. ह्यांचा शिवसेनेचा संबंध काय आमदार साहेब आहे का? हा काळू थोरला जे काय घडलं सगळ्या सहकारी संस्थाचे ह्याच्या बापानं नेलं वाट लावली, तेरणा बंद पडला, तिथं भंगार विकली, DCC bank ह्याच्या बापानं बुडवली, बरोबर आहे. खापर राणादादाच्या पप्पावरती फोडलं, इतिहास सगळा मारून समजून घेतलाय, बरोबर आहे. जे बाळू होता, बाळूचा बी बाप काही दिवस चेअरमन होतात नाही हा तेरणेचा नव्हता का? मग तुम्ही काय दिवे लावले ह्या सगळ्याचं? आज आम्ही ह्या तेरणीमध्ये जसं ह्या सगळ्यांच्या माध्यमातून नेत्यांच्या मंडळीतनं हा कारखाना बहिरवण्यातला मिळाला, आज व्हिजिट केली, केबल, कॉपर, लोखंड, भंगार सगळं कापून नेलं होतं, काही शिल्लक नाही त्या ठिकाणी, पूर्ण वाटोळं केलं. ही भंगार विकणाराची अवलाद, बरोबर आहे. आणि हे ह्यांचं काम काय? फोन आला, हा बोला, काय झालं तुझं? एसटीत बसायला जागा नाही, मी सांगतो कंडक्टर. आला का? हे काय हे आमदार खासदाराचं काम? एसटीत बसायला जागा, तुझी गाडी पंक्चर झाली मी माणूस पाठवून देतो, तुझी गाईला इंजेक्शन घ्यायचं आहे मी डॉक्टरला पाठवून देतो. मला का ते जिल्हा परिषद तालुका पंचायतच्या सदस्याचं काम आहे. तुझं काम तुला कळतं का? तुला खासदार म्हणून आम्ही निवडून दिले. 18 लाख जनतेचा प्रतिनिधी लोकसभेत बसवण्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं. ह्या सावंत सरानं ह्या शेतकऱ्यांच्या कष्टाचे साखर गोडाऊन होती, 60 लाख क्विंटल विकलेला का भडव्या तुझ्यासाठी, आणि त्याच्यातनं तुला निवडून आणला, त्याच्यातनं तुला निवडून आणला. आणि मग मी जे बोललो, तू पहिलं काँग्रेसच्या लोकांना तुझा राजकीय बाप केला, नंतर उद्धव ठाकरेचा तुझा काही संबंध नव्हता, सेनेचा काही संबंध नव्हता. त्याच्यानंतर काही मंडळीला 14 ते 19 पर्यंत पकडला. त्याच्यानंतर शिवसेनेचा राजकीय बाप तुला तानाजी सावंत दिसला, सरळ आहे भोळा आहे त्यांना लुटू. हा आता सरांचा मार्गदर्शक आमचे ते म्हणतात शिवसेनेत त्या काळून मला आणलं. असा तो म्हणतो, काळू म्हणतो. कदाचित त्याला हिस्ट्री माहीत नाही, सरांना माहीत नाही, आमच्या ज्ञानराजला माहीत आहे. सावंत फॅमिली बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादानं 1988 पासून बाळकडूक माझ्या घरात आहे. 1988 सोलापूर जिल्हा असेल, पुणे जिल्ह्यातली शिवसेना ह्या तानाजी सावंत सांभाळली. त्या काळूला सांगा, तू कालचा परवाचा आहे, तुझा शिवसेनेचा काही संबंध नाही. ही वस्तुस्थिती आहे. आलं का लक्षात? तू काय सांगतो शिवसेनेत तुम्हाला आणलं आणि सगळ्या जिल्ह्याची वाट लागल्यानंतर राजकीय बाप 2019ला मला केलं, मी भारावून गेलो, राजकीय बाप झालो कोणाचा तरी म्हणून. सर झालं, आणलं. आणि ज्यावेळेस चर्चा झाल्या, सत्तांतर झालं, पूर्वीचं मविआचं सरकार आलं, ह्या काळूबाळूनी ह्या धाराशिव जिल्ह्यामध्ये त्या नगरच्या माकडाच्या हातात हात घालून उच्छाद मांडला करप्शनचा. हे सगळ्याला माहिती आहे. प्रत्येक वेळेस त्याला मी बोलून घेतो, बाबांनो करप्शन करायचं नाही, भ्रष्टाचार कशासाठी? तुम्हाला तुमच्या खिशातला चहा सुद्धा तुम्ही इलेक्शनला पिलेला नाही, तुम्ही कशासाठी हे करताय? त्यांची वाक्य त्यांच्या शब्दात सांगतो मार्गदर्शक साहेब, सत्ता कधी येते कधी जाते कळत नाही, आता चान्स आहे, मग आम्ही पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का? हे त्यांचे वाक्य ऐका, त्यांच्याच वाक्यातलं अंबाबाईला स्मरून बोलतोय तानाजी सावंत, एकही शब्द खोटा कानामात्रा सुद्धा बदलत नाही. पैसे खायचं नाही तर काय शेण खायचं का? अरे म्हणलं, अधिकाऱ्यांना जर तुम्ही त्रास दिला, त्या अधिकारी जनतेच्याच खिशातले पैसे काढणार आहेत ना, ही कुठली पद्धत आहे? आणि अशा पद्धतीनं ज्यांनी राजकीय बाप मांडला, ज्यांना जनतेच्या हितासाठी आम्ही सरकार बदललो, त्यांना वाटलं आता पुन्हा आपल्याला काहीतरी ऑपॉर्च्युनिटी मिळेल आणि म्हणून ते थांबले. आणि माझ्या माहितीप्रमाणे परवा फॉर्म भरायचं वगैरे काहीतरी काळात अजून कुणाला तरी एक राजकीय बाप परवाच्या फॉर्म भरताना एक मारला, त्याचंही मी फोनवरून अभिनंदन केलं त्या राजकीय बापाचं. म्हणलं हे बघ, मी 2019ला राजकीय बाप होतो, तुला आता म्हणलाय, मला माहिती आहे तू काय करणार नाही, तू शाब्दिक भाषण भाषण द्यायला जाशील, अजिबात जायचं नाही, कारण हे फसवे, हे ध्यानात ठेव. मला साहेब तुमच्यापेक्षा 25 वर्ष मी राजकारणात आहे, मी किती नद्याचं पाणी पिलोय हे मला माहित आहे. हे असले लई येऊन गेले ते माझ्याकडे, तुम्ही फसला मी फसणार. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल Maharashtra चा जाणता राजा काल परवा आपल्या धाराशिवमध्ये काहीतरी येऊन गेले आणि त्यांचा अमरावतीच्या सभेत त्यांनी स्वतःचा मोबाईल लावून एक क्लिप ऐकवली 2014ची मोदी साहेबांची. खरं तर त्यांना विनम्र अभिवादन करून मी माझं मत व्यक्त करतोय. लोकशाहीच्या माध्यमातून आपलं मत व्यक्त करायचा प्रत्येकाला अधिकार आहे, आहे अधिकार, आणि त्या माध्यमातून मी बोलतोय. 2014च्या अगोदर भारताचा विकास बघा आणि 2014 नंतर आज 2024 10 वर्षातला भारताचा विकास बघा. मी तरी म्हणेन हा विकास मुंबई, दिल्ली किंवा उत्तर प्रदेश, लखनौ पर्यंत मर्यादित राहिलेला नाही. आज आपल्या भागातनं गेलेले हायवे बघतोय, सुरत चेन्नई बघतोय, झालेला बीडचा तिकडे पुढं संभाजीनगरपर्यंत झालेला हायवे बघतोय, सोलापूरच्या हायवे बघतोय, वेगवेगळ्या पद्धतीचे जनरेशन स्टेशन्स बघतोय, शेतकऱ्यांना केलेली मदत आपण बघतोय. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 6,000 रुपये महिना जात आहेत, गोरगरिबांना डायरेक्ट त्याच्या खात्यामध्ये पैसे जात आहेत. आणि हे सगळं असताना ज्याला माझा मतदार सुज्ञ आहे, मोबाईलवरती आहे, Social मीडियावरती आहे, आज जगामध्ये भारताची 2014च्या अगोदर पत काय होती आणि 2014 नंतर आजपर्यंत भारताचा नंबर जगामध्ये कितवा गेला हे प्रत्येकानं बघावा, कोणाच्या सांगण्यावरनं बघू नये ह्या मताचा मी. आणि म्हणून जाणता राजाने जे क्लिप दाखवली, महागाई आम्ही कमी करू, महागाई कमी करू, आणि मोदींनी कुठं महागाई कमी केली, महागाई वाढली. सर्वसामान्य जनताला काही पोरं ठोरं सोडली, पण ज्या काय माझ्या माता भगिनी आणि जे काय शेतात काम करणारे माझे शेतकरी म्हणतोय त्यांना माहीत नसतं. आज श्रीलंकेमध्ये पेट्रोलचा दर काय, भाजीचा दर काय, पाण्याच्या बाटलीचा दर काय हे माहीत करून घ्या म्हणा आमच्या जाणता राजाला. आज आमच्या शेजारी पाकिस्तान आहे, त्या ठिकाणी ह्या सर्व जीवनावश्यक वस्तूचे बाजारभाव काय आहेत बघून घ्या. बांगलादेशामध्ये काय भाव आहेत बघून घ्या, तिबेटमध्ये काय भाव बघून घ्या, चायनामध्ये काय भाव आहेत बघून घ्या, माझ्या नेपाळमध्ये काय भाव बघून घ्या. म्हणजे ज्या वेळेस आपण ग्लोबली बोलायला जातो, ज्या गोष्टी जाणत्या राजाने सांगितल्या की भाववाढ इतकी झाली, इतकं झालं, ते त्यावेळेस काय बोलले होते 10 वर्षापूर्वी, हे कुठं खरं झालं, त्याने आपला शब्द फिरवला, ते शक्य झालं नाही. अहो, ज्या पाकिस्तानामध्ये पेट्रोलचा भाव 400 रुपये आहे, 400 रुपये लिटर, पाण्याची बाटली आपली 1 लिटरच्या 200 रुपयाला मिळते, अंडा आपल्याला 150 रुपयाला त्या ठिकाणी एक अंडा मिळतं. या पद्धतीची महागाई माझ्या भारतात आहे.
अमेरिकेतलं उदाहरण घ्या, जर्मनीमधलं उदाहरण घ्या, हे तुम्हाला कळत आहे सगळं, पण कुठंतरी मतांतर लोकांना भुलवण्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचा गोष्टीचा अवलंब करायचा, लोकांची मती भ्रमिष्ट करायची आणि वेळ मारून द्यायची. पण हा माझा सर्वसामान्य मतदार, भारत देशातला अख्खा मतदार बोलणार नाही, तुमच्या चकव्याला फसणार नाही, याची गॅरंटी आज मी शिवसेनेतर्फे आमच्या नरेंद्रभाई मोदींना देतो. कधी ना भूतो ना भविष्य 10 वर्षामध्ये भारताची अर्थव्यवस्था पहिल्या 5 मध्ये आली विश्वामध्ये. हे कोणाचं काम आहे? हे तुमच्या काळात का झालं नाही? तुम्ही तरी 34-35 वर्ष सत्तेत होता, हे तुम्हाला जमलं नाही, ते करून दाखवलं ना. आणि आज जो उर्वरित विकास आहे तो जर पूर्ण करायचा असेल तर आपल्याला नरेंद्रभाई मोदींना परत त्या ठिकाणी तिसऱ्यांदा पंतप्रधान झालेलं पाहायचं आहे. हे माझ्या सर्वसामान्याचं स्वप्न आहे, एवढंच मी आज निक्षेप सांगतो. आणि म्हणून आपकी बार 400 पार. आणि परत एकदा कळकळीची विनंती करायची आहे माझ्या सर्व तमाम शिवसैनिकांना, त्या ठिकाणी 400 जर करायचे असतील तर माझ्या धाराशिवचा एक लोकप्रतिनिधी त्या ठिकाणी असणं गरजेचं आहे. कारण सत्ता ही एनडीएचीच येणार आहे, नरेंद्रभाई मोदी हेच पंतप्रधान होणार आहेत. आणि जर आपला खासदार विरोधाचा असेल तर पुन्हा हा आकांक्षित जिल्हा असाच राहणार, याच्यामध्ये मोठमोठे प्रोजेक्ट कुठलेही येणार नाही, ही वस्तुस्थिती आहे. त्याच्यामुळं सर्वसामान्यांना कळतं सत्ता कुणाची येणार आहे आणि मग मी माझं मतदान वाया का घालू. आणि म्हणून माननीय नरेंद्र मोदी भाई यांचं स्थान बळकट करण्यासाठी आपल्यावरती जी जबाबदारी दिलेली आहे धाराशिवची, तो उमेदवार आपल्या ताई सौ अर्चनाताई पाटील यांचं चिन्ह घड्याळ आहे. आणि मी माझ्या तमाम शिवसैनिकांना कळकळीची आणि नम्र विनंती करतो, नम्र आव्हान करतो, आपण जीवाचं रान करून प्रत्येक गावागावात, प्रत्येक शाखे शाखेत त्या ठिकाणी आपला मतदार जागृत करा, सगळं मतदान गोळा करा आणि येणाऱ्या 7 तारखेला घड्याळाच्या चिन्हापुढचं बटन दाबून आपण ह्या ठिकाणी आपला उमेदवार कमीत कमी 2 लाख मतानं विजयी झाला पाहिजे. हा शब्द आपण देशाचा, ह्या विश्वाचा नेता नरेंद्रभाई मोदी यांना आपण देऊ. आणि जे माझे मार्गदर्शक आमचे प्राध्यापक रवींद्र गायकवाड यांनी सांगितलं, माझ्या तमाम शिवसैनिकांना कुठलीही यंत्रणा, कुठलंही काय, कुणाला कुणापुढेही मान झुकावी लागणार नाही, त्यासाठी तानाजी सावंत सक्षम आहे. त्यांनी आपले सगळे जिल्हा प्रमुख, आमच्या महिला आघाडीच्या प्रमुख, आपले तालुका प्रमुख, आपले समन्वयक ह्यांच्या आजपासूनच मिटिंग होते. सगळी यंत्रणा कामाला 24 तासाच्या आत लागली पाहिजे आणि गल्लीबोळात गल्लीबोळात आपला प्रचार सुरू झाला पाहिजे. हे दृश्य मला 24 तासात दिसलं पाहिजे. एवढाच.
नम्र आवाहन करतो आणि आजच्या पुरतं हे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय Maharashtra.